मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण इयत्ता नववी मधला आम्ल, आम्लारी आणि क्षार बघतोय. ऑलरेडी याच टॉपिकवर आपण इयत्ता आठवी मध्ये सुद्धा एक लेक्चर घेतलं होतं. त्याच्यामध्ये काही बेसिक गोष्टी आपण बघितल्या होत्या. इथे थोडं ऍडव्हान्स आहे, जे कामाचं आहे. तुम्हाला माहिती आहे, आम्ल, आम्लारी आणि क्षार हा टॉपिक सातत्याने कंबाईन, राज्यसेवा आणि इतर विविध सरळ सेवेच्या एक्झामला विचारला गेला आहे आणि त्या अनुषंगाने आपलं आजचं सेशन या ठिकाणी बघायचंय. सुरू करतोय. आज आपल्याला काय बघायचं? आर्हेनियसचा आम्ल आम्लारी सिद्धांत बघायचं, सगळ्यात महत्वाचं. तुम्ही आर्हेनियस याआधी हा शब्द ऐकलेला असणार आहे, पण नेमकं काय आहे हा आम्ल आम्लारी सिद्धांत? आम्ल आम्लारीची संहती म्हणजे काय? लहान लहान गोष्टी, मी जास्त लय तज्ञगिरी, मी विज्ञानाचा फार असा तज्ञ शिक्षक आहे असं माझं म्हणणं नाही. जे सामान्य विद्यार्थ्याला आलं पाहिजे परीक्षेमध्ये तेवढं मला शिकवायचंय, तेवढं शिकवायचंय. द्रावणाचा सामू, आम्ल आम्लारीचा क्षामू, सामू आणि क्षार म्हणजे काय? सोपं सोपं सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायचंय. ल तज्ञगिरी करायची नाही, आपल्याला काही तिथे शास्त्रज्ञ बनायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. आता लिंबू, चिंच, खाण्याचा सोडा, ताक, व्हिनेगर, संत्रे, दूध, टोमॅटो, मिल्क ऑफ मॅग्नेशिया, पाणी, तुरटी, लिटमस पेपरच्या सहाय्याने तीन गटात वर्गीकरण करा. काय आम्ल आहे, काय आम्लारी आहे आणि कशाचा सामू उदासीन आहे, असे तीन या ठिकाणी मुद्दे आहेत. इथे आपण बघितलं होतं की आंबट जर काही पदार्थ असतील तर ते कशात जातात, काही तुरीने हे चव तुरट असतील चवीने आणि स्पर्शाला बुळबुळीत असतील तर ते कशात. जे आंबट असतात ते आम्ल असतात आणि जे तुरट आणि बुळबुळीत असतात ते आम्लारी असतात, हे आम्हाला माहिती आहे. ओके, आणि मग लिटमस नावाचा जो दर्शक आहे त्याच्या आधारे आपण हे ओळखतो. आपण ते लिटमस पेपर, वेगवेगळे रंग, ते दर्शक, ते सगळं बघितलेलं आहे आधीच्या लेक्चरमध्ये. तुम्हाला आठवत असेल, लेक्चर बघितलं असेल तर सगळ्यात सोपी आणि सुरक्षित पद्धत म्हणजे लिटमस कागदाचा वापर करायचा आहे. त्याच्या आधारे आम्ल आम्लारी ओळखायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला काही रेणूसूत्र दिले आहे. एच सी एल आम्ल आहे, मग त्याचं रेणूसूत्र एच सी एल असं आहे, हायड्रोक्लोरिक आम्लाचं. मग तुमच्या समोर ऑप्शन आहे एच एन ओ थ्री म्हणजे काय, एच बी आर म्हणजे काय, H two S O four म्हणजे काय, याच्यावर प्रश्न आला आहे. H three B O three म्हणजे काय, एन ए ओ एच तुमच्यासाठी महत्वाचं आहे. हे आपण मागच्याच लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. जरा ते लेक्चर बघून घ्या. अभ्यास कट्टा नावाचं ऍप डाउनलोड करून घ्या. त्याच्यामध्ये विज्ञानाचे जे लेक्चर आहे, डिजिटल लेक्चर सिरीज नावाचा जो फोल्डर आहे आपला स्टेट बोर्डचा, त्याच्यामध्ये जाऊन बघा. मला आहे ना हे याचं उत्तर सांगायचं की हे कोणतं संयुग आहे, एन ए ओ एच कोणता आहे हे मला सांगा आधी. के ओ एच म्हणजे काय, एन ए सी एल म्हणजे काय? मिठाला आम्ही एन ए सी एल असं म्हणतोय. मी सोपं सोपं विचारतोय, हे सोपं सोपं आलं पाहिजे.
C A C L two म्हणजे काय महत्वाचं आहे. आता एक काही संयुगाच्या रेणूमध्ये एच प्लस हे आम्लारी धर्म मूलक असल्याचं दिसत आहे. एच प्लस हायड्रोजन प्लस असं त्याला आपण म्हणतो आहे. ज्याच्यामध्ये एच प्लस आहे ना ते आम्लीय आहेत. बघा बरं का, लक्षात ठेवा, आम्ल ओळखण्यासाठी काय म्हटलेलं आहे. आणि ओ एच मायनस हे मूलक जे आहे ते आम्लारी धर्मी आहेत, ते आम्लारी संयुग आहे, ते लक्षात ठेवायचे. ज्याचे आम्लारी धर्मी मूलक एच वन पेक्षा वेगळे असून आम्लधर्मी मूलक हे ओ एच पेक्षा वेगळं आहे, अशी जी आयनिक संयुग आहे ती म्हणजे क्षार आहेत. तुम्हाला आम्ल म्हणजे काय ते कळतंय. आम्लामध्ये काय एच प्लस आहे, आम्लारीमध्ये काय आहे ओ एच मायनस आहे, आणि हे दोन्ही ज्याच्यात नाहीये ते क्षार आहे. सोप्या भाषेत सामान्य विज्ञान सामान्य भाषेमध्ये आपल्याला शिकायचंय, लय तज्ञगिरी करायची नाहीये. लय असं मी लय हुशार मास्तर आहे किंवा तुम्हाला हे आता याचे प्रयोगच झाले पाहिजेत, तुम्हाला याच्यावर संशोधनच करावं लागेल, असं काही मी तुम्हाला सांगायला आलेलो नाही. सोप्या भाषेत सोपा कार्यक्रम वाजवायचा आहे. तर आपल्या परीक्षेला जे येतंय ते आपल्याला बघायचंय. संयुगाचे तीन प्रकार आहेत, संयुगाचे तीन प्रकार आहेत. आम्ल हे संयुग आहे, आम्लारी आणि क्षार हे सुद्धा संयुग संयुग आहे. त्यांना कळतंय, त्यांच्या पहिल्यांदाच लक्षात आलं की अरे हे तिन्ही संयुग आहे. मग संयुग म्हणजे काय हे आपण आठवीच्या पुस्तकात बघितलं, त्याचे लेक्चर तुम्हाला अवेलेबल आहे. संयुग म्हणजे काय, मिश्रण म्हणजे काय, दोन्हीमधला फरक आपण बघितलेला आहे, कशातले कोणते गुणधर्म बदलतात ते आपण बघितलेलं आहे, प्रमाण काय असतं ते आपण बघितलेलं आहे. मग आयनिक संयुग, आयनिक संयुगाच्या रेणूचे दोन घटक असतात असं म्हटले आहे, आणि ते म्हणजे एक कॅटायन असतं ज्याला आम्ही आम्लारी धर्मी मूलक असं म्हणतो आहे, आणि दुसरं अनायन असतं ज्याला आम्ही आम्लधर्मी मूलक किंवा ऋण आयन असं म्हणतोय. कॅटायन धन आयन, आम्लारी धर्मी मूलक आलं बघा, हे लक्षात ठेवा, या जोड्या आहे. आणि अनायन म्हणजेच ऋण आयन ज्याला आम्ही आम्लधर्मी मूलक असं म्हणतो आहे. या आयनांवर विद्युत प्रभार असल्याने त्यांच्यामध्ये आकर्षण बल कार्यरत असते आणि याला आम्ही आयनिक बंध म्हणतो. या बंधांवर तुम्हाला पुढे प्रश्न येणार आहे, निर्बंधपणे ते तुम्हाला सोडवायचे आहे, कोणते बंधन तुमच्याकडे नसणार आहे. आयनिक बंध विरुद्ध प्रभार आकर्षण बल, आकर्षक असं जे असतं ते आकर्षण बल असतं, ते आयनिक बंधाच्या नावाने आम्ही ओळखतो आहे. मागील इयत्तेत आपण काही बघितलंय, कॅटायनावरचा धनप्रभार आणि आना आयना अनायनावरचा ऋणप्रभार यांच्यातलं जे बल असतं ते एक आयनिक बंध असं असतं. कॅटायन एक धनप्रभार, अनायन एक ऋणप्रभार, त्यांच्यातलं आकर्षक आकर्षण बल जे आहे ते एक आयनिक बंध आहे. एन ए दोन एक दोन आठ एक म्हटलेला आहे, एन ए प्लस मध्ये दोन आठ झालेला आहे, एक इलेक्ट्रॉन निघून गेला.
इकडे सी एल क्लोरीन मध्ये दोन आठ सात आहे, इथे एक प्लस केला, येणारा इलेक्ट्रॉन जो आहे तो दोन आठ आठ त्याने केलेला आहे. ओके, तर ते आम्हाला माहित असलं पाहिजे. स्थितिक विद्युतचा अभ्यास करताना आपण काही गोष्टी पाहिलेल्या आहेत. त्यातली एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे निसर्गतः कोणत्याही वस्तूची प्रवृत्ती जी असते ती विद्युत प्रभारित स्थितीकडून उदासीन स्थितीकडे जाण्याची असते. हा मुद्दा लक्षात घ्या. प्रवृत्ती समजून घ्या. विद्युत प्रभारित स्थितीकडून उदासीन स्थितीकडे जाण्याची कोणत्याही वस्तूची प्रवृत्ती असते हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. विद्युतदृष्ट्या संतुलित म्हणजे उदासीन अशा अणुपासून प्रभारित असे आयन कशामुळे तयार होतात हे तुम्हाला विचारलं गेलेलं आहे. आणि त्या अणूच्या इलेक्ट्रॉन संरूपणावरून आपल्याला ते कळतं आहे. अणूचे इलेक्ट्रॉन संरूपण आपण बघितले, त्यावरून मग आपण एक संयुजा नावाची कन्सेप्ट सुद्धा बघितलेली आहे. म्हणजे दोन आठ एक आपण जे म्हणतोय याच्यातलं ही एक हा निघून जातोय, ती एक ही संयुजा आहे, ती एक ही संयुजा आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एक ही संयुजा आहे. आता इथे दोन आठ सात आहे, इथे एक येते आहे, ती एक त्याची संयुजा आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढचा मुद्दा, सोडियम आणि क्लोरीन या अणुमध्ये बाह्यतम कवच हे पूर्ण अष्टक नाहीये. ओके, मग ते अष्टक पूर्ण करण्यासाठी जे काही एक किंवा दोन जे काही हे घेतले जात आहेत मूलद्रव्य, ते म्हणजे असतात संयुजा, जे आपण शिकलेलो आहे मागच्या लेक्चरमध्ये. आता पूर्ण अष्टक असलेलं इलेक्ट्रॉन स्वरूपण हे स्थैर्याची स्थिती दर्शवतो. बघा, पूर्ण अष्टक कळतं तुम्हाला, त्याची कक्षा शेवटी आठने पूर्ण आहे, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होणार नाहीये, तिथे स्थिर आहे, स्थैर्य स्थैर्य आहे. ओके, आणि मग यामध्ये N A plus C A minus C L minus या विरुद्ध प्रभारित आयनामध्ये आयनिक बंध तयार होतोय आणि एन ए सी एल हे अतिशय स्थैर्य असलेला आयनिक संयोग तयार होत आहे. एन ए सी एल स्थिर असं हे आयनिक संयोग आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. तुम्हाला आता आयनिक संयोगाचे विचरण या ठिकाणी म्हटलेलं आहे. मिश्रण नावाचा शब्द तुम्ही ऐकलाय. मिश्रण म्हणजे मीठ आणि पाणी एकत्र केलं काय तयार होणार? पाणी आणि साखर एकत्र केली, पाणी आणि तेल एकत्र केलं, पाणी आणि लाकडाचा भुसा एकत्र केला, त्याच्यापासून काय तयार होतंय? मिश्रण तयार होत आहेत का? आयनिक संयुग पाण्यामध्ये विरघळतं तेव्हा त्याचं जलीय द्रावण तयार होतं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे आता मीठ जर पाण्यात टाकलं तर मिठाचं काय होणार आहे? जलीय द्रावण होणार आहे. सर उदाहरण सांगितलं तुम्हाला मी, स्थायीरूप असलेल्या आयनिक संयुगामध्ये विरुद्ध प्रभारित आयनिक एकमेकांना लागून असतात. जेव्हा आयनिक संयुग पाण्यामध्ये विरघळायला सुरुवात होते ना, तेव्हा पाण्याचे रेणू संयुगाच्या आयनांच्या मध्ये घुसतात. बघा बघा, पाण्याचे रेणू संयुगाच्या आयनांच्या मध्ये घुसतात व त्यांना एकमेकांपासून वेगळे करतात. म्हणजेच जलीय द्रावण होताना आयनिक संयुगाचे विचरण होते. आता हे विचरण म्हणजे काय तुम्हाला कळालंय? आचरण कसं आहे आपलं आपल्याला माहित असतं. आपलं जसं आचरण असतं तसं पाण्याचं या ठिकाणी विचरण असतं.
तुम्हाला ते पाण्याचं अ विसंगत आचरण माहिती आहे का? इथं असा थोडा वेगळा प्रकार आहे, पण इथे जलीय द्रावण होताना आयनिक संयुगाचे विचरण होणं या ठिकाणी आहे. पाण्याचे रेणू संयुगाच्या आयनाच्या मध्ये घुसणं आणि त्यांना एकमेकांपासून वेगळं करणं याला आम्ही जलीय द्रावण होताना आयनिक संयुगाचे विचरण होते असं म्हणतो आहे. तुम्हाला या ठिकाणी आकृती दाखवलेली आहे. मिठाचे जलीय द्रावणातील विचरण कसे होत होते ते दाखवलेलं आहे. द्रावणामध्ये विले विलग झालेल्या प्रत्येक आयनाला सर्व बाजूंनी पाण्याच्या रेणूने घेरलेले असते आपल्याला दिसतं. ही स्थिती दाखवण्यासाठी प्रत्येक आयनाच्या संज्ञेच्या उजवीकडे एक्यू असं लिहिल्या जातं. एक्यू म्हणजे पाण्याचे ते रेणू आहेत, एक्यू असं लिहिलेलं आहे, एन ए सी एल. बघा इथे सोडियम क्लोराईड तुम्ही बघतायत, हे मधले रेणू आहे आणि त्याच्या आजूबाजूला जे आहे ते पाणी आहे. आणि मिठाचं जलीय द्रावण या ठिकाणी तुम्ही बघताय ते पाण्यामध्ये मिक्स होऊन गेलेलं आहे. मिठाचं जलीय द्रावणातील विचरण आपण त्याला म्हणतो. आता आमचा मेन मुद्दा येतो की अरेनियसचा आम्ल आम्लारी सिद्धांत नेमका काय आहे. बेस समजून घ्या, विषय सोडून द्या. सोप्या पद्धतीने सांगतोय. Arrhenius theory of acids and bases कधी मांडली? अठराशे सत्याऐंशी मध्ये स्वीडिश वैज्ञानिक होता, याने हा सिद्धांत मांडला. आम्ल आम्लारीच्या व्याख्या याच्यामध्ये बस सोपा सांगतो. आम्ल आम्लारीच्या व्याख्या कोणी केल्या? अरेनियसने केल्या. किमान एवढं तुम्हाला माहित असलं पाहिजे. सोपं सोपं सोपं. सरळ सेवेवाले विद्यार्थी, कंबाईनवाले विद्यार्थी, सोपं आधी शिका. अवघड तज्ञगिरी मला माहिती आहे तुम्ही किती शास्त्रज्ञ बनणार आहे किंवा मी किती बनणार आहे. आमचा घोळ काय माहिती का? आमच्या पोरं म्हणतात सर विज्ञान लय अवघड आहे, मला कळत नाही. अरे तुला कळायला तू वाचतो कुठे? तू आधी जेवढं तुझ्या डोक्यात घुसतं तेवढं तर वाचायला शिक. नंतर हळूहळू दुसरी रिव्हिजन, तिसरी रिव्हिजन, तुझं डोकं सोपी होत जाईल ना. पण आम्ही आधी हातच घालत नाही ना. हात घालायला शिका. इथे सोप्या मुद्द्यांना हात घालायला शिका. आम्लाची व्याख्या काय केली? आम्ल म्हणजे असा पदार्थ जो पाण्यात विरघळला असता त्याच्या द्रावणामध्ये हायड्रोजन आयन एकमेव कॅटायन तयार होत आहे, त्याला आम्ही आम्ल म्हणतो. आम्ल म्हटलं की हायड्रोजन आयन तयार झालं पाहिजे, एच आणि ते प्लस असं लिहिलं जातं, म्हणजेच त्याला आम्ही कॅटायन असं म्हणतो आहे. H C L, H two S O four, H two C O three हे सगळे आम्ल आहेत. तुम्हाला आम्लांवर प्रश्न विचारले जातात. तुम्हाला विचारला तर एच सी एल आम्ल आहे की आम्लार आहे, H two S O four, H two C O three, तुम्हाला उत्तरं देता आली पाहिजेत. आता तुम्ही चुकणार नाहीये. त्यांची नावं तुम्हाला विचारले, एन एच थ्री म्हणजे काय, एन ए टू म्हणजे काय, सी ए ओ म्हणजे काय, संयुग दिलेली आहेत, त्यांची नावं तुम्हाला विचारलेली आहेत. आम्लारी कशाला म्हटलंय? सरळ आहे, द्रावणामध्ये ओ एच मायनस म्हणजेच त्याला हायड्रॉक्साईड आयन तयार होत असेल ना. आम्लारीच्या बाबतीत लक्षात ठेवायचं, हायड्रॉक्साईड आयन तयार होतंय, अनायन तयार होतंय, N A O H C A O H two आपण त्याला म्हणतो. N A O H C A O H two आपण त्याला म्हणतोय.
इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. हायड्रॉक्साईड आयन आम्लारीमध्ये तयार होते. आम्लारी आम्ही त्यालाच म्हणतोय की ज्याच्यामध्ये हायड्रॉक्साईड आयन तयार होतील. आता आम्ल आम्लारीचे वर्गीकरण सुद्धा केलेले आहे. Classification of acids and bases. तीव्र आणि सौम्य आम्ल, आम्लारी, अल्क. तुम्हाला प्रश्न येतात, तीव्र आम्ल कोणते, सौम्य आम्ल कोणते, स्ट्रॉंग ऍसिड कोणते, वीक ऍसिड कोणते, ते आलं पाहिजे. थोडं डीपमध्ये घुसतोय, पण आता घुसावं तर लागेल ना एकदा. एकदा कसं एकदा पडलं ना भाऊ, पोहावं लागतच. हा, तू म्हणले अर्ध पोहतो, एका हाताने पोहतो, एक हात असा वरती करतो, नाही तू बुडणार. त्याच्यामुळे पूर्णच पोहून घ्यायचंय. आम्ल आम्लारीच्या जलीय द्रावणामध्ये त्याचं विचरण किती प्रमाणामध्ये होतं? विचरण या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळाला आहे. तुम्हाला आपलं आचरण माहिती कसं आहे, मग तुम्हाला विचरण पाहितलचं माहित असलं पाहिजे. या जलीय द्रावणामधलं आम्ल आम्लारीचं तीव्र आम्ल म्हणजे त्याचं विचरण जवळजवळ पूर्ण होत आहे. त्याच्या जलीय द्रावणामध्ये हायड्रोजन आयन आणि संबंधित आम्लाचे आम्लधर्मी मूलक हे आयन प्रामुख्याने असतायत, त्याला आम्ही तीव्र म्हणतो. एच सी एल तर नीट लक्षात ठेवायचं, एच बी आर लक्षात ठेवायचं, H N O three, H two S O four हे पाठ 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 करून ठेवायचे. पाठ होतात, रिव्हिजन करायचे, पाठ होतात, पाठ करावे लागत नाही ते. जेव्हा तुम्हाला काही मुद्दे पाठ नाही करावे लागत, आपोआप पाठ होतात, तेव्हा समजायचं आता आपल्या रिव्हिजन ओके मध्ये चालू आहे. सौम्य आम्ल कसा कशाला म्हणतो आम्ही? वीक पाण्यात विरघळले त्याचे विचरण पूर्ण होत नाही. बघा वीक मध्ये विचरण पूर्ण होत नाही, चांगलं पूर्णपणे हे नाही होते, त्याच्यामध्ये मिक्सिंग होत नाहीये. हायड्रोजन आयन आणि आम्लाचे आम्लधर्मी मूलक विचरण न झालेले आम्लाचे रेणू मोठ्या प्रमाणावर असतायत. सीओ टू या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखं आहे. C S three C O O H हे लक्षात ठेवा. आम्लारीमध्ये काय आहे? पाण्यात विरघळले विचरण जवळजवळ पूर्ण होत आहे आणि हे हायड्रॉक्साईड आयन आणि संबंधित आम्लारीचे आम्लारी धर्मी मूलक हे प्रामुख्याने याच्यामध्ये असणारे ते आहे. एन ए ओ एच तीव्र आम्लारी, हे जिथे ओ एच ओ एच काही हे आम्लारी वाले लक्षात ठेवा जरा नीट. N A two O, C A O H two, K O H, N A O H तीव्र आम्लारी आहे, महत्वाच्या. सौम्य आम्लारी कशाला म्हणतोय? पाण्यात विरघळले पूर्ण विचरण होत नाहीये, जलीय द्रावणामध्ये कमी प्रमाणामध्ये हायड्रॉक्साईड आयन व संबंधित आम्लारी धर्मी मूलकाबरोबर विचरण न झालेले आम्लारीचे रेणू मोठ्या प्रमाणावर असतील तर त्याला सौम्य आम्लारी एन एच थ्री लक्षात ठेवा. बस, पूर्णपणे विचरण होत नाही. सोपं आहे विचरण हा शब्द आता तुमच्या आचरणात आला पाहिजे या ठिकाणी. पुढे अल्क कशाला म्हणतं? हे भारी अल्कली. आम्लारीबद्दल बोलतोय मी, जे आम्लारी पाण्यात मोठ्या प्रमाणावर विद्राव्य असतात त्यांना अल्क आम्ही म्हणतोय. आम्लारी संदर्भातला शब्द आहे अल्क, एवढं लक्षात ठेवा. पाण्यात जास्त प्रमाणावर विद्राव्य असणारे जे आम आम्लारी आहेत त्यांना N A O H, K O H, N A N H three यापैकी तीव्र आम्लारी एन ए ओ एच आणि के ओ एच बघतोय आम्ही, आणि सौम्य आम्लारी एन एच थ्री बघतोय आम्ही. आता आम्लारी धर्मता आणि आम्लधर्मता, ज्याला बेसिसिटी आणि ऍसिडिटी असं मी म्हणतो. तुम्ही ऍसिडिटी शब्द ऐकलेला असणार आहे कधीतरी, तुम्हाला ऍसिडिटी झालेली असणार आहे, जळजळ झालेली असणार आहे कुठेतरी. ओके, ती तो कार्यक्रम या ठिकाणी आहे. आम्लधर्मिता आणि आम्लारी धर्मिता. आम्लाची आम्लधर्मिता, आम्लारी धर्मिता काय आहे? आम्लाचे एका रेणूपासून विचरणाने जेवढे हायड्रोजन आयन मिळू शकतात ती संख्या म्हणजे आम्लारी धर्मिता, आम्लाची म्हटले. आणि आम्लारीची आम्लारी धर्मितामध्ये O H ion, hydroxide ion मिळू शकतात ती संख्या. बस संपला विषय, तिथे जास्त नाही. संहती म्हटलेलं आहे, कॉन्सन्ट्रेशन आपण जे म्हणतोय, कॉन्सन्ट्रेशन हा शब्द महत्वाचा, संहती हा शब्द महत्वाचा आहे ऍसिड आणि बेस. तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे, उदाहरण दिलेलं आहे खाद्यपदार्थाची चव जी आहे ती किती प्रमाणावर एखाद्या याच्यातून भेटणार त्याच्यावर संहती अवलंबून असते. म्हणजे द्रव्याच्या राशीचे द्राव्याच्या राशीचे द्रावणाच्या राशीचे जे प्रमाण असतं ना त्याला संहती असं आम्ही म्हणतो. तुम्ही लिंबू साखर ते पाणी पिलंय, त्याच्यामध्ये लिंबू आणि साखर जेवढी जास्त टाकली तेवढं ते कसं होणार आहे, ते भारी वाटणार तुम्हाला. मग ते जे आहे ना ते द्राव्यामधील राशी मध्ये द्रा द्रावणाच्या राशीचे जे प्रमाण आहे ना ते जेवढं वाढत जाईल तेवढं संहत होईल. जेव्हा द्रावणामध्ये द्राव्याची संहती जास्त असते तेव्हा ते संहत द्रावण, आणि संहती कमी असेल विरल द्रावण. आता विरल हा शब्द आम्हाला माहिती आहे, आम्हाला विरल आवडत नाही, आम्हाला घट्ट असं पाहिजे चांगलं, हा चांगली साखर टाक बाबा, ते जे चांगली साखर टाक नाही ना ते संहत द्रावण आहे. जास्त साखर टाक जरा गोड झालं पाहिजे, मीठ टाकते. आणि विरल म्हणजे जिथे कमी आहे ते. आता संहती व्यक्त करायची आहे, विविध एकक असतात ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही मोलमध्ये राशी व्यक्त केली असते त्याला द्रावणाची रेणुता असं म्हटलं जातं, मोलॅरिटी यम असं म्हटलं गेलेलं आहे. एखाद्या द्रव्याची रेणुता दर्शवण्यासाठी त्याचे रेणू रेणुसूत्र चौकटी कंसामध्ये लिहिलेलं असतं, तेही आम्हाला माहित असलं पाहिजे. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ऍप मात्र तुम्हाला माहित आहे, हे पहिले माहित पाहिजे. होळी आणि धुलीवंदनाची ऑफर चालू आहे, आजचा दिवस आपण ती वाढवून दिली आहे. ग्रामसेवक विजयी भव बॅच त्याच्यात भेटेल, पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच भेटेल, तलाठीची बॅच भेटेल, सरळ सेवेची सुपर बॅच, आरोग्य सेवक, कृषी सेवक, मनपा, महा टीईटी या सगळ्या बॅचेस त्या ठिकाणी भेटणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. मिठाच्या द्रावणाची सहती यक यम आहे, मोलॅरिटी, एवढं एक लक्षात राहू द्या. द्रावणाचा सामू कसा काढायचा, सामूवर तुम्हाला सातत्याने प्रश्न येतात, थकायचं नाहीये. शेवटपर्यंत लेक्चर बघितलं तो जिंकणार आहे. आता पीएच, पीएच कसा लिहितात बघा, पी पी स्मॉल लिहिला, एच मोठा लिहिला. आपण पाहिले की पाण्यामध्ये विरघळल्या नंतर आम्ल आम्लारीचे कमी अधिक प्रमाणामध्ये विचरण होते आहे.
ओके, आणि आयन तयार होत आहेत, हायड्रोजन आयन आणि हायड्रॉक्साईड आयन, ते विविध प्रमाणामध्ये आढळत आहेत. आणि त्यामध्ये मग एक काही आम्लधर्मी, उदासीन आणि आम्लारी धर्मी असे मृदेचे प्रकार पडतात, आपल्याला तेही माहित आहे. मृदा आपण म्हणतो ना, आम्लधर्मी आहे, आम्लारी आहे, आणि मग ते आपण त्या ठिकाणी सामूच्या माध्यमातून अभ्यासत असतो. आता या ठिकाणी तुम्हाला हा मुद्दा महत्वाचा आहे की कशाचा सामू किती आहे, हा तक्ता जास्त महत्वाचा. तीव्र आम्ल आम्ल म्हणजे जे एच सी एल आहे का सगळ्यात तीव्र इथे लक्षात ठेवा, त्याचा सामू झिरो दाखवलेला आहे एच सी एल. जाठर रस एक, लिंबू रस अडीच, व्हिनेगर तीन, सामू कसा वाढत गेला बघा. टोमॅटो रस चार पॉईंट एक, काळी कॉफी पाच, आम्ल पाऊस पाच पॉईंट सहा, मूत्र सहा, सौम्य आम्ल उदासीन आणि सौम्य आम्लारी. आता सौम्यमध्ये इथे तुम्हाला दाखवलंय पाऊस, दूध सहा पॉईंट पाच, शुद्ध पाणी जे असतं किंवा साखरेचं द्रावण असतं तो सात असतो. म्हणजे उदासीन सामू जो आहे, शुद्ध पाण्याचा सामू हा उदासीन, शुद्ध, त्याच्यामध्ये एकही क्षार नको. साखरेचं द्रावण सुद्धा उदासीन आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि आम्लारीमध्ये मग रक्त आम्लारी आहे, सात पॉईंट चार सामू रक्ताचा हा विचारला गेलाय. खाण्याचा सोडा साडेआठ, आता तुम्हाला जेव्हा ऍसिडिटी होते तेव्हा तुम्ही मग ते खाण्याचा सोडा खा. पुढे टूथ टूथपेस्टमध्ये साडेनऊ आहे आम्लारी, मिल्क ऑफ मॅग्नेशिया साडेदहा, चुन्याची निवळी आणि एन ए ओ एच तीव्र आम्लारी आपण त्याला म्हणतोय ना, चौदा सामू आहे एन ए ओ एच चा. तुम्हाला माहित असला पाहिजे एन ए ओ एच चा सामू चौदा आहे आणि एच सी एल चा झिरो आहे. ओके, दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, मला वाटतं हेच जास्त कामाचं आहे. सामू मापन श्रेणी, P H scale, power of hydrogen असं आपण म्हणतो आहे. त्याच्यामध्ये डॅनिश वैज्ञानिक सोरेन्सन याने एकोणीसशे नऊ मध्ये ही पद्धत सुरू केली होती, ती आम्हाला माहित असलं पाहिजे. पाण्याचा सामू हा सात असतो, शुद्ध पाण्यामध्ये मोल लिटरमध्ये त्या ठिकाणी ते मांडल्या गेलेला आहे. सात हा उदासीन द्रावण दर्शवतो, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. सात पेक्षा कमी असेल तर आम्ल आम्लधर्मी जलीय असेल सात पेक्षा कमी सामू असणार, आम्लारी धर्मी असेल तर सात पेक्षा जास्त असणार, ते आम्हाला माहिती आहे. वैश्विक द्रावण आम्ही कशाला म्हणतो आहे बघा, वैश्विक द्रावण आम्ही पाण्याला म्हणतो आहे, लक्षात ठेवायचं आहे. सामूची रेंज ही झिरो ते चौदा आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके, आणि सामूमधील बदल दर्शवण्यासाठी वैश्विक दर्शक वापरले जातात. इथे वैश्विक दर्शकाबद्दल आपण बोलतोय. लिटमस, हळद, जांभूळ, मिथिल ऑरेंज, फिनॉल्फथॅलिन वैश्विक दर्शक आहेत. तुम्हाला या ठिकाणी काही मोजपट्ट्या त्याच्या दिलेल्या आहेत. वैश्विक दर्शक, अनेक दर्शकांचं एक विशिष्ट प्रमाणामध्ये मिश्रण करून वैश्विक दर्शक ते कशासाठी, सामू काढण्यासाठी वापरला जातो. त्या पट्टिकेचा वापर केला जातो. सगळ्यात अचूक पीएच मीटर नावाची पट्टी जी आहे ती या ठिकाणी आहे, जी सामू काढण्यासाठी वापरली जाते. आता आम्ल आम्लारीच्या अभिक्रिया तुम्हाला म्हटलेला आहे. एक उदासीनीकरणाची आधी अभिक्रिया असते. उदासीनीकरण, उदासीनीकरणाची अभिक्रिया म्हणजे थोडक्यात या ठिकाणी पाण्याचं विचरण जे आहे, उदासीनीकरणाच्या अभिक्रियेचं एक महत्वाचं उदाहरण आहे. आम्ल आणि आम्लारी एकत्र आले, एक एक क्षार आणि पाणी तयार होतं, बस एवढंच लक्षात ठेवा. उदासीनीकरणाचे एच सी एल आम्ल आहे, एन ए ओ एच आम्लारी आहे, N A C L plus H two O तयार झाला, उदासीनीकरणाची अभिक्रिया.
आम्ल आम्लारी एकत्र आलं, क्षार आणि पाणी तयार होतंय, उदासीनीकरणाची अभिक्रिया आहे, तेवढं एक लक्षात ठेवा. सरळ आहे बघा, दिले तुम्हाला. आम्ल आम्लारी एकत्र येत आहेत, पाणी तयार होतंय, संपला विषय, क्षार बाहेर येत आहेत. धातूबरोबर जर आम्लाची अभिक्रिया झाली तर काय, मध्यम अभिक्रिया असेल धातूबरोबर जर ही झाली असेल तर ती सोपी असते करणं असं म्हटलं आहे. तुम्हाला काही उदाहरणे या ठिकाणी दिलेली आहे. ऑक्साईड बरोबर आम्लाची अभिक्रिया झाली तर काय, त्याचे काही प्रयोग या ठिकाणी दिलेले आहेत. आपण थोडंसं इथे दुर्लक्ष करूया, हे तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता, त्याच्यावर जास्त प्रश्न आलेले नाहीये. पण धातूचं ऑक्साईड प्लस विरल आम्ल आलं तर क्षार आणि पाणीच तयार होतं, ते लक्षात ठेवायचं. त्या अभिक्रियेतून काय भेटतंय तुम्हाला ते माहीत असलं पाहिजे. पुढे अधातूंच्या ऑक्साईड बरोबर आम्लारीची अभिक्रिया झाली तर काय होतं, तुम्हाला इथे काही उदाहरणं दिले. झिंक ऑक्साईडची सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर अभिक्रिया झाली तर सोडियम झिंकेट आणि पाणी तयार होतं असं तुम्हाला दिलेलं आहे, ते एक लक्षात ठेवा. धातूचे कार्बोनेट आणि कार्बोनेट कार्ब बायकार्बोनेट क्षाराबरोबर आम्लांची अभिक्रिया या ठिकाणी होत असते, त्याचंही उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, तर या बाबी आहेत अभिक्रियांवरती हे सगळे मुद्दे आहे. आपल्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे क्षार. प्रश्न इथे येतो, क्षार. क्षारामध्ये आम्लधर्मी क्षार असू शकतात, आम्लारी धर्मी असू शकतात आणि उदासीन क्षार असू शकतात. हे तीन मुद्दे आधी तुमच्या लक्षात असले पाहिजे. आणि आम्ल आम्लारीच्या अभिक्रियेने क्षार तयार होतात, पहिला मुद्दा हा आहे, पहिला मुद्दा तो आहे हा. पण याच्यातून निष्पन्न होणारे जे क्षार आहे ते नेहमी उदासीन नसतात, हेही लक्षात ठेवा. तीव्र आम्ल आणि तीव्र आम्लारी यांच्या उदासीनीकरणाने उदासीन क्षार तयार होतात, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि जे क्षाराचं जलीय द्रावण आहे त्याचा समूह हा सात असतो, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. तीव्र आम्लारी आणि सौम्य आम्ला तीव्र आम्ल आणि सौम्य आम्लारी जर एकत्र आले तर आम्लधर्मी क्षार तयार होतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि आम्लधर्मीचा समूह हा सात पेक्षा कमी असणार आहे, सरळ सरळ आहे. आम्लारी धर्मी तयार झालं, सात पेक्षा जास्त समूह असणार आहे, सरळ सरळ आहे. स्फटिक जल कशाला म्हणतोय, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन आम्ही कशाला म्हणतो आहे. तुम्हाला या ठिकाणी मोरचुदाची स्फटिकी संरचना या ठिकाणी दाखवलेली आहे, एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. ओके, महत्वाचं आहे. पुढे आपण या ठिकाणी यांनी निष्कर्ष काय काढलेला आहे, स्फटिकी पदार्थ. तुम्हाला स्फटिकी पदार्थ म्हटलं की इथे मोरचूद लक्षात ठेवायचं आहे. C U S O four किंवा फाईव्ह एच टू ओ, तुम्हाला मोरचुदाचं हे फाईव्ह एच टू ओ बद्दल प्रश्न आलेला आहे. स्फटिकी पदार्थामध्ये स्फटिक जल असते हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. स्फटिक जलाचे पाण्याचे रेणू हे स्फटिक जलाच्या अंतर्गत मांडणीचा भाग असतात हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. गरम केल्याने किंवा काही काळ नुसतं ठेवण्याने सुद्धा स्फटिक जल बाहेर पडतं आणि ते नष्ट होतं हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ग्रीन व्हिट्रिऑल म्हणजे काय, ज्याला आम्ही स्फटिक रूप फेरस सल्फेट म्हणतोय, एपीएसओ फोर किंवा सेवन एच टू ओ लक्षात ठेवा. बघा हे हे वैज्ञानिक नावं लक्षात ठेवायची. स्फटिक रूप soda N A two C O three किंवा टेन एच टू ओ सोड्याला आम्ही हे म्हणतोय. तुरटी K two S O four किंवा A L two S O four किंवा चोवीस एच टू ओ, तुरटीसाठी चोवीस एच टू ओ. रेणुसूत्र या ठिकाणी महत्वाचे आहेत आणि ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, कामाचे आहेत. आयनिक संयुग आणि विद्युत वाहकता या ठिकाणी बॅटरी वगैरे जे असते त्याच्यामध्ये याचा वापर केलेला आपला आढळून येतो. त्यामध्ये मग कॅथोड म्हणजे ऋणाग्र, बॅटरीच्या ऋण टोकाला जे वाहक तारेने जोडलेलं विद्युत अग्र असतं, ऋण टोकाला त्याला ऋणाग्र म्हणायचं, कॅथोड म्हणायचं. आणि जे धन टोकाला जोडलेलं असतं त्याला विद्युत अग्र, धन विद्युत अग्र किंवा धनाग्र ॲनोड असं आम्ही म्हणणार आहे. आयनाचे विचरण आणि विद्युत वाहकता सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. विद्युत अपघटन दिलेलं आहे, इलेक्ट्रो लायसिस असं त्याला आपण म्हटलेलं आहे. विद्युत अपघटन आपण विद्युत धारेमध्ये सुद्धा बघितलेलं होतं. सी यू एस ओ फोरचं द्रावण आहे, या ठिकाणी तुम्हाला ते आकृतीतून दाखवल्या गेलेलं आहे. ऋणाग्र अभिक्रिया आणि धनाग्र अभिक्रिया या संदर्भात या ठिकाणी बोलले गेले. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे विद्युत अपघटन म्हणजे काय. वीज प्रवाहामुळे द्रावणातील द्रव्याचं अपघटन होणं. वीज प्रवाहामुळे, सोपं सांगतो, एकदम सोपं, एखाद्या द्रव्यामधून द्रावणामधून आपण वीज प्रवाह सोडतो आहे आणि त्या वीज प्रवाहामुळे द्रावणातील द्रव्याचं अपघटन होत असेल, द्राव्याचं, तर त्याला विद्युत अपघटन असं आम्ही म्हणतोय. याच्यामध्ये दोन क्रिया घडतात, एक ऋणाग्र अभिक्रिया आणि एक धनाग्र अभिक्रिया, अशा दोन क्रिया याच्यामध्ये घडत असतात, तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये अपघटन कशामध्ये किती प्रमाणात होतंय त्याच्यावरून मग ते तीव्र अपघटनी पदार्थ किंवा सौम्य अपघटनी पदार्थ असे प्रकार पडतात. मोठ्या प्रमाणावर विचरण जर होत असेल विद्युत अपघटन होताना तर त्या ठिकाणी तीव्र अपघटनी पदार्थ तयार होत आहे, त्याला इलेक्ट्रोसाइट आम्ही म्हणतो, तीव्र अपघटनी. मग त्यामध्ये क्षार, तीव्र आम्ले, तीव्र आम्लारी हे तीव्र विद्युत अपघटनी पदार्थ आहेत, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. त्याची उच्च विद्युत वाहकता त्याची असते ते आम्हाला माहित असलं पाहिजे. ते विजेचे सुवाहक असतात हेही माहित असलं पाहिजे. विजेची सुवाहकता इथून ठरते द्रव्याच्या बाबतीमध्ये. सौम्य आम्ल आणि सौम्य आम्लारी हे सौम्य विद्युत अपघटनी पदार्थ आहेत हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि ते मग विद्युत अपघटनी घट आम्ही कशाला म्हणतोय? विद्युत अपघटन करायचंय, विद्युत अपघटनी पदार्थ त्यामध्ये आहे आणि ते आम्ही जे विद्युत अग्र तिथे बुडवतोय, जी रचना तयार होते त्याला आम्ही विद्युत अपघटनी घट असं म्हणतोय, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पाण्याचं विद्युत अपघटन या ठिकाणी त्याचा एक प्रयोग यांनी करून दाखवलेला आहे. पाणी आणि त्याचं विद्युत अपघटन अत्यंत महत्वाचं आहे, त्याच्या अभिक्रिया त्या संदर्भात या ठिकाणी बोललेला आहे. मित्रांनो, थोडक्यात एक अत्यंत महत्वाचा असा हा टॉपिक आहे. मी जे जे कामाचं आहे ते तुम्हाला सांगितलं, सगळे सगळे एक एक करत बसायला आपल्याला मला वाटतं ती गरज नाहीये. ते सगळ्या अभिक्रिया वगैरे हे जी पोरं त्या वर्गामध्ये आहे त्यांच्यासाठी ठीक आहे. आपल्याला जे कामाचं आहे, ज्या पद्धतीने प्रश्न येतात तेवढं मला वाटतं. आणि याच्यात अजून प्रश्न कसे आलेले आहेत त्याच्या अनुषंगाने आपण पुढे प्रश्न उत्तर जेव्हा घेणार आहोत तेव्हा तुम्हाला ते कळेलच. Abhyas Katta नावाचा ॲप आहे, state board English, Marathi, G K, गणित, बुद्धिमत्ता, कंबाईन, राज्यसेवा सगळे कोर्सेस आहे Abhyas Katta ॲपवर. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जा, जॉईन व्हा आणि आपला अभ्यास सोपा करा. थांबतोय, धन्यवाद.